आपल्या अवतीभोवती चोरीच्या घटना सर्रास घडत असतात. या संदर्भात शिवछत्रपतींच्या लष्करामध्ये दक्षिण दिग्विजयाच्या वेळी ज्या काही चोरीच्या घटना घडलेल्या आहेत त्या संदर्भात थोडक्यात माहिती देणार आहे. पॉंडिचेरी येथे फ्रेंचांची वकार होती. या वकारीचा अधिकारी फ्रान्सिस मार्टिन होता. या मार्टिनला दैनंदिनी लिहिण्याचा छंद होता. या छंदाद्वारे ऐतिहासिक घटना बाहेर आलेल्या आहेत. यातीलच घटना शिवछत्रपतींच्या जीवनाशी संबंधित आहेत. शिवछत्रपतींनी दक्षिण दिग्विजयाची मोहीम आखली त्यावेळी 1677 मध्ये तमिळनाडूतील अलियारूर या ठिकाणी त्यांचा मुक्काम पडला. अलियारूर हे ठिकाण तंजावरपासून 45 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. या ठिकाणी शिवछत्रपतींच्या तळावरती साधारणतः 450 ते 500 घोडे चोरीला गेल्याचे संदर्भ सापडतात. हे ज्यावेळी शिवछत्रपतींना समजले त्यावेळी स्थानिक नायकांना त्यांनी विचारले तर त्यावेळी स्थानिक नायकांनी सांगितले की या ठिकाणी कल्लार जमातीचे लोक आहेत. हे लोक घोडे चोरण्यामध्ये अत्यंत पटाईत आहेत. त्यावेळी शिवाजी महाराजांनी त्यांचा बंदोबस्त करण्याचे ठरवले. मात्र ही जमात अत्यंत जंगलामध्ये राहत असल्यामुळे हे शक्य झाले नाही. पुढे हा फ्रान्सिस मार्टिन आपल्या दुय्यम अधिकाऱ्यांना शिवछत्रपतींच्या तळावरती जे काही अनुभव आलेले आहेत ते अनुभव या दैनंदिनीमध्ये त्याने व्यक्त केलेले आहेत. सर जेमन आणि कॅटन हे शिवछत्रपतींच्या तळापासून अवघ्या 250 पावलावरती दुपारच्या वेळी विश्रांती घेत होते. त्यावेळी कल्लार जातीचा एक व्यक्ती अत्यंत कुरूप दिसायला, कपडे गलिच्छ आणि हातामध्ये विळा घेऊन तो शिवछत्रपतींच्या तळावरती आला आणि त्यानंतर ज्या ठिकाणी घोडे बांधलेले आहेत त्या ठिकाणी सावधपणे सावकाशपणे तो गेला. त्या ठिकाणचे व्यक्ती हे दुपारच्या वेळी झोपी गेले होते आणि त्या ठिकाणी त्याने सुंदर आणि देखणा अशा घोड्याची जी काही दोरी होती ती दोरी कापली आणि त्याबरोबर त्या घोड्यावरती मान ठोकून तो अत्यंत सावकाशपणे अत्यंत अत्यंत चातुर्याने तो त्या ठिकाणी पळून गेला. आणि त्यानंतर ही संपूर्ण घटना जी काही मार्टिनने आपल्या दैनंदिनीमध्ये दिलेली आहे. पुढे सांगण्याची गोष्ट ही आहे की हे जे काही कल्लार जमातीचे लोक आहेत, ज्यावेळी शिवछत्रपतींनी ह्या शेरखानाचा पराभव दक्षिणेमध्ये केला त्यावेळेस हा शेरखान या कल्लार जातीच्या लोकांकडे जाऊन आश्रयाला थांबला होता. त्यामुळे शिवछत्रपतींच्या दक्षिण दिग्विजयाच्या वेळी शिवछत्रपतींना जे काही चोरीचे अनुभव आलेले आहेत ते अनुभव या ठिकाणी मी व्यक्त केलेले आहेत.